करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या नवीन म्हाडा कॉलनीत विशेष घटक योजनेतून बांधलेल्या साकवाचा कठडा कोसळला. त्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटचा हा साकव वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. निकृष्ट कामामुळे साकवासाठी खर्च झालेला 60 लाख रुपयांचा निधी पाण्यात गेल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या नवीन म्हाडा कॉलनीत विशेष घटक योजनेतून सिमेंट कॉन्क्रीटचा साकव बांधण्यात आलाय. डिसेंबर 2024मध्ये या साकवाचं काम पूर्ण झाल्याचा फलक दिसतो. ठेकेदार सूर्यकांत पवार यांनी हे काम केलं असून त्यासाठी 60 लाख रुपये खर्च झाले आहेत. पण मुळात साकवाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. साकवासाठी बांधलेला सिमेंट कॉन्क्रीटचा कठडा 10 दिवसांपूर्वीच कोसळला. पावसामुळे कठडा कोसळला, कॉन्क्रीटचा भराव वाहून गेलाय. पण बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्षच दिलेलं नाही. आमदार अमल mahadik यांनी नियोजन समितीच्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर पालकमंत्र्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. त्यानंतर आज अधीक्षक अभियंता तुषार बुरुड यांच्यासह कार्यकारी अभियंता आणि उपअभियंत्यांनी या कामाची पाहणी केली. यावेळी अण्णासो मोरे, मिलिंद शेटे, प्रमोद हुदले, अमोल गायकवाड, मनोज बागे यांनी निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमधील संगनमतातून आणि खाबुगिरीमुळे शासनाचे 60 लाख रुपये पाण्यात गेल्याचा आरोप नागरिकांनी केला. संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.